नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. मी अमित आणि तुम्ही पाहता आपला नवनिर्मित चॅनल ज्याचं नाव आहे टूर दी कोकण महाराष्ट्र. तुम्ही माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच होतं, आपण कुंभार्ली घाटाचं आणि त्यानंतर धबधब्याचं सुद्धा आपण दर्शन केलं होतं. तर आता आपण चाललो चिपळूणमधील अतिशय प्रसिद्ध असणारा असा सवतसडा धबधबा या ठिकाणी आपण जातोय. तर आज मात्र मी उलट्या दिशेने चाललोय, म्हणजे सवतसडाच्या दिशेने. सवतसडा पावसामधून अर्थात त्याचं मनमोहक दृश्य तुम्ही बऱ्याच व्हिडिओमधून पाहिलं असणार. आपले कोकणी यूट्यूबर्ससुद्धा याचं चित्रण करून दाखवतात. तर आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सवतसडाचं हे अप्रतिम सौंदर्य तुम्हाला पाहता येईल. तर सोबत राहा माझ्याबरोबर, आपण लवकरच सवतसडा या धबधब्याच्या ठिकाणी भेटणारच आहोत. चिपळूणमधील अतिशय प्रसिद्ध असणारा हा सवतसडा धबधबा त्याच ठिकाणी आपण जातोय. बघा, हे इथून असं त्याचं दृश्य दिसतंय, पाहताय ना तुम्ही, पाहताय ना तुम्ही मंडळी, हे बघा. वाव. लहानपणी एस टीतून ये जा करताना म्हणा पावसामध्ये कधी आलो नाही, परंतु एवढी काही माहिती नव्हती. परंतु आता पावसाळ्यामधून आपण ये जा करतोय, आता बऱ्याच वेळा आपण येतोय गावाला, तर तो हा सवतसडा धबधबा आपल्या नजरेस पडतोच नेहमी. तर हेच त्याचं चित्रण आहे. आपण आता जवळून सुद्धा त्याचा पाण्याचा आनंद घेऊया. आपले लोकल पर्यटक इथे आले असतील त्यात काही शंका नाही आहे. पाहूया काय होत आहे. आपल्या गाड्या पार्क करून आपल्याला वरती जावं लागणार. तुम्ही ते बाजूबाजूला बघता बघा, पर्यटक तर आहेतच, कारण गाड्या इथे पार्क केलेल्या दिसत आहेत तुम्हाला, तर तेवढे पर्यटक आपले वरती गेले असणार. सो आपण पण तसंच करणार आहोत. इथेच आता गाडी पार्क करूया, त्या साईडलाच करूया. मुंबई गोवा महामार्ग आणि हा इथे लगतच हा इथे सवतसडा धबधबा तुम्हाला इथे दिसतोय. तसे थोडेसे पर्यटक आलेतच आहेत, पण आता वाजलेत संध्याकाळची वेळ, वाजलेत पाचचा सुमार आहे मंडळी. थोडा वेळ झाला आपल्याला कुंभार्ली घाटातून आपण इकडे येत होतो. तर हे तुम्ही दृश्य बघायलाच आता आपण जवळून त्याला न्याहाळूया. आणि हे सध्या जे दृश्य तुम्ही बघताय परशुराम घाट इथून स्टार्ट होतोय आणि हे मुंबई गोवा महामार्ग आहे, इथून तुम्हाला कळतच असेल. तर अशा पद्धतीने आपण हे दृश्य आपण कैद करूया. आपण जाऊया लवकरच. तर सोबत राहा माझ्याबरोबर. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहताय आणि तुम्ही पाहताय आपला नवनिर्मित चॅनल टूर दी कोकण महाराष्ट्र.
बघा, माझ्यावर माझा मित्रसुद्धा आहे केतन. तर असे सोबत राहा माझ्याबरोबर मंडळी. आपण लवकरच आता सवतसडा धबधब्याचं दर्शन करणार आहोत, तर सोबत राहा माझ्याबरोबर. धन्यवाद. तुम्ही ही जी पायवाट बघताय ते आपल्याला सवतसडा धबधब्याकडे घेऊन जाईल. बघताच आहे ना तुम्ही, हे बघता आपले पर्यटकसुद्धा येतात इकडून नव्याने. जे आपण तर आता पहिल्यांदाच चाललेलो आहे, सवतसडा लांबूनच बघत होतो, परंतु आज मात्र आपण त्याचा वेध घेण्यासाठी थोडं पुढपर्यंत जाऊया. या माझ्याबरोबर. काही पर्यटक येतात बघा, तुम्ही बघता नाही काही पर्यटक. तर बघूया आपल्याला वरती जायपर्यंत जाऊ शकतो आपण. ही अशी सवतसडा धबधब्याला जाण्यासाठी ही पायवाट लागते. तुम्ही बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून जर बघितलंच असेल, हे बघा. आणि हे धबधब्याचं दृश्य म्हणजे मला माहिती आहे कोकणकर वासियांसाठी हे काही नवीन नाही आहे. ते असे हे नदी नाले ते आपल्या गावागावामध्ये पाहतच असतात, आहे की नाही. हे काय त्यांच्यासाठी नवीन नाही आहे, आहे की नाही. हाच आहे तो सवतसडा धबधबा. असे उंचावरून पडणारं पाणी शेवटीला खाली असं येऊन मिळतं. हे बघा, बघताय ना तुम्ही. काही पर्यटक सुद्धा तुम्हाला दिसतील असे ये जा करताना. तर आपण जातोय फायनली या सगळ्या दिशेने. तुम्हाला ही पायवाट फक्त दाखवतो मी, पूर्ण याचं चित्रण करत नाहीये. तर या असंच माझ्याबरोबर. तुम्हाला जवळजवळ आल्याच्या नंतरचं हे चित्रण कसं दिसतंय तेच मी तुम्हाला दाखवतो. या, हे एकदम निसर्गरम्य परिसर आहे बघा. तिथील काही बरेचसे लोक आहेत ना आपले तिथे या धबधब्याचा वेध घेण्यासाठी आलेले आहेत. बघताय ना, हे बघा, हे पाणी असं इथे खाली उतरत आहे आणि नंतर मग खाली येऊन अखेरीस मिळतं आहे. हे उंचावरून पडणारे तुषार हेच पाहण्यासाठी आपण इथे आलो आहोत जवळजवळ. या माझ्याबरोबर. तर मित्रांनो, मी तुम्हाला पूर्ण पायवाटेचं चित्रण करून नाही दाखवत आहे. तर बघा, ही अशी इथून पायवाट आहे, इथे काही मुलांचा घोळका आहे इथे, जो आपला एन्जॉय करतात सवतसडा धबधब्यामध्ये. वाह, बघा, तर ही आहे पायवाट. वाह, जसं जसं जवळजवळ जातोय तसं तसं हा नजारा एकदम खूपच प्रेक्षणीय वाटतोय. वाह, क्या बात आहे. एवढ्या उंचावरून तुषार पडणारा हा धबधबा मी पहिल्यांदाच पाहतोय. असं कधीच मी पाहिलं नव्हतं. माझ्या गावामध्ये सुद्धा एवढ्या उंचीवरून असे पाणी पडत नाही कुठे आणि धबधबा निर्माण होत नाही.
बघताय ना मंडळी, कसं वाटतंय? डोळ्याचं पारणं फिटतंय की नाही तुमच्या, आहे की नाही? बघता तिथे काही पर्यटक सुद्धा आपल्याकडे उपस्थित आहे, म्हणजे काही पर्यटक सुद्धा आपल्या या धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी आले तिकडे. चेतन उघड लवकर.
बोला. पब्लिक आलं नाही, ऑथॉरिटी नाही पोलिसांमध्ये, इथे इथेच थांबा सांगितलं. हा
मित्रांनो पाहताय ना, हे बघा उंचावरून किती उंचावरून पडतंय हे पाणी सगळं, बघताय ना तुम्ही, हे बघा. आणि असे हे तुषार इतरत्र पसरतात, हे बघा, वाव, क्या बात आहे. एवढा मोठा हा सगळा दगड, म्हणजे मी हे पहिल्यांदाच चित्रण बघतोय, पहिल्यांदाच असं चित्र बघतोय एवढ्या उंचावरून हे पाणी पडतंय. खरंच वारंवार तेच म्हणतोय मी की एवढ्या उंचावरून हे पाणी पडतंय. बघा छान आहे ना. आणि अखेरीस हा आजूबाजूचा परिसर बघा, हा सवतसडा धबधबा, हेच आहे तो सवतसडा धबधबा ज्याला आपण आपल्या मुंबई गोवा महामार्गावरून बघत असतो नेहमी, गाडीच्या म्हणा खिडकीतून किंवा अशी कशी संधी मिळेल तेव्हा आपण पाहत असतो. तर हाच आहे तो धबधबा आहे बघा. आणि हा आजूबाजूचा परिसर आहे, तिथून जे पाणी वाहत जाते तुम्ही बघतच असाल. हो ना? तर पाहिलं ना फायनली आपण आलो होतो सवतसडा या धबधब्या ठिकाणी, तुम्ही बघतच असाल.
पॉज करून जाऊ नको हा.
हे हा आहे सवतसडा धबधबा, पाहिला आहे की नाही?
आहे की नाही, आहे की नाही, आहे की नाही?
आहे की नाही? आहे की नाही सवतसडा धबधबा? तर मंडळी कसं वाटलं तुम्हाला हे चित्र, आवडलं की नाही? खरंच छान आहे सौंदर्य इथलं हा सवतसडा धबधब्यामधलं, मला तर हे आवडलं. गावामध्ये आपण असे धबधबे बघतो, परंतु या सवतसडा धबधबा पाहण्याची सुद्धा एक वैशिष्ट्यच आहे, कारण एवढं उंचावरून पडतो हा धबधबा, तो खूपच छान आहे. या नवीन धबधबा जवळून प्रत्यक्ष पाहण्याची संधी आपल्याला मिळाली इकडे. म्हणजे बरेच वर्ष लोटली पण आपण कधी इकडे आलो नव्हतो, परंतु आता हे सोशल मीडिया म्हणा किंवा एवढं सगळं वाढलेलं आहे की आपण या ठिकठिकाणी आपल्याला काय काय आहे हे कळून चुकतं आणि आपण इकडे येत असतो. तर मंडळी तुम्हाला हा स तर मंडळी तुम्हाला सवतसडा धबधबा कसा वाटला ते मला जरूर सांगा. हे बघा, पाहताय ना तुम्ही हे दृश्य परत एकदा तुम्ही कैद केलंय ना आपल्या डोळ्यांमध्ये.
हो हो
आणि हा आजूबाजूचा परिसर आहे, बघताना काही पर्यटक आपल्याकडे आलेले आहेत, पण अर्थात हे सार्वजनिक ठिकाण आहे त्यामुळे मी त्यांना त्याचं चित्रण करत नाही आहे, परंतु हे हे आजूबाजूचं चित्रण आहे, आजूबाजूचं चित्र आहे हे सवतसडा धबधब्याजवळ, तुम्ही बघतच आहात सगळं. काय तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला ते नक्की मला सांगा. आपण होतो सवतसडा धबधब्यामध्ये. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहता आपला नवनिर्मित चॅनल टूर दी कोकण महाराष्ट्र. तर असेच सोबत राहा माझ्याबरोबर. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओ सहित. तोपर्यंत पाहत राहा टूर दी कोकण महाराष्ट्र. धन्यवाद.